पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. पार्वती पते हर हर. भजे व्रजे कमंडनं समस्त पापखंडनं स्वभक्त चित्तरंजनं सदैव नंदनंदनं सुफिच्च गुच्छमस्तकं सुनाद वेणुहस्तकम् अनंगरंग सागरं नमामि कृष्णनगरं, नमामि कृष्णनगरं, नमामि कृष्णनगरं. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
हरे. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रये जननी देवाची. आठवणीचे रुधले जागे. प्रस्तुत भगवत प्रेमी संत श्रोता सज्जन, ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी, उपस्थित असलेल्या माता भगिनी, वरणगाव शहर, पोस्ट गल्ली,
रंगारी गल्ली, रंगारी गल्ली, रंगारी, रंगारी,
वंजारी गल्ली, रंगारी गल्ली. हा वा, बरोबर. विठ्ठल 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 विठ्ठल. या पवित्र स्थळी भगवान महादेवाचं आगमन आहे आणि श्री हनुमंतरायाचं मंदिर आहे. प्राचीन काळापासून मंदिर आहे. या मंदिराचं दास्यत्व करणारे या गल्लीतले सगळेच भाविक भक्त आहेत, पण विशेष करून जे भाविक भक्त होते, ज्यांनी या भगवान हनुमंतरायाच्या मंदिराचं दास्यत्व केलं, ते वैकुंठवासी शंकर गौतम गोसावी हे इहलोकाला सोडून परलोकात विलीन झाले. 13 दिवस झाले आज.
ज्यांनी आपलं दास्यत्व केलं हनुमंतरायाचं आणि भगवान महादेवाचं. आपल्या अगदी परिसरात भगवान महादेवाचं वास्तव्य आहे. भगवान महादेव सर्वात मोठा देव आहे आणि सर्वात उंच ठिकाणी आहे. म्हणून गजर करताना भगवान महादेवाचं नाव घेताना आपल्याला दंडक दिलेला आहे संतांनी, वर हात करावे लागतात, कारण आपले हात पुरले पाहिजे त्याच्या पायाजवळ भगवान महादेवाच्या. तर तुम्ही काही कोणी केलं नाही, पण आता विसरायचं नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
पार्वती पते हर हर वैकुंठवासी शंकर बाबा गौतम गोसावी हे तुम्हा आपल्याला या लाडक्या परिवाराला सोडून 13 दिवस झाले गेले. ज्यांनी जीवनात संसाराची आसक्ती असून परमार्थाची आसक्ती ठेवली त्यांना साधू म्हणतात, त्यांना संत म्हणतात. संत काही टिळे टोपी माळा देवाचे गबाळे वागळी ओंगड पोटासाठी हे बाह्या चिन्हानं संत होता येत नाही. तुका म्हणे जोवरी नाही निरसला देह तोवरी हे संसारिक, असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. संसारात राहूनही जीवाला साधू होता येते. त्यांनी दास्यत्व केलं, साधुत्व केलं आणि अंतकाळापर्यंत आपल्या गृहस्थाश्रमाचं दास्यत्व करून भगवंताचं दास्यत्व केलं आणि 13 दिवस झाले या भाग्यवान परिवाराले सोडून गेले. त्यांच्या पश्चात त्यांचे ज्येष्ठ पुत्र श्री हरिभक्त परायण विनोददादा शंकरगिरी गोसावी आणि दुसरे लहान मुलगा त्यांचा श्री हरिभक्त परायण नितीन शंकरगिरी गोसावी, या दोन भाग्यवान सुपुत्राला त्यांनी आपल्यासारखंच बनवलं. महाराज, सुंदर परिवार आहे. सुंदर बोलण्यावरून वागण्यावरूनच कळते, दारावरूनच घराची परीक्षा करते म्हणतात, अंगणावरूनच समजते की घरात कस काय. विठ्ठल विठ्ठल दोन मुलं आणि दोन मुली असा परिवार सांभाळत हनुमंतरायाचं, भगवान महादेवाचं दास्यत्व केलं. त्यांना जवळच होतं, अगदी घरासारखंच होतं, म्हणून त्यांनी चांगल्याच प्रकारे दास्यत्व केलं. तिकडे येत होते ते, कीर्तनाला येत होते, आपल्या देवीच्या मंदिरावर येत होते. मी त्यांना जवळूनच पाहिलेलं आहे, फक्त बोलणं झालं नाही. विठ्ठल विठ्ठल. दोन मुलं आणि दोन मुली. श्री हरिभक्त परायण आमच्या ताईचं नाव आहे अनिता मोरेश्वर गोसावी आणि सुनीता संजय भारती. आमच्या ह्या ताई दीपनगरलाच राहतात. दोघं ताई मेव्हण्याची बी उपस्थिती होती म्हणता, पण ते कीर्तन सगळ्याच लोकायला आवडीन याची काही गॅरंटी नाही. सगळं आवडते जीवाले, पण कीर्तन नाही आवडत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या भाग्यवान परिवाराच्या आधिपत्यानं आपल्या वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याचा अधिकार या पुत्रांनी पुत्रींनी घेतलेला आहे. अन्नदान झालं. आज 13व्या दिवसाला अन्नदान. अन्नदान केल्यानं आपण आई वडिलांच्या ऋणातून मुक्त होता येते, असं शास्त्राचं म्हणणं आहे. असं शास्त्र वर भाऊ करून उपदेश करते जीवाले, फुकट नाही द्यायचं आहे ते. कारण आईचं बापाचं आपल्यावर अनंत असं ऋण आहे. त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी पहिला क्रमांक आहे दानाचा अन्नदान. जगाच्या पाठीवर शास्त्र म्हणते अन्नदानासारखं परम पुण्य नाही, द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही, गायत्री सारखा श्रेष्ठ मंत्र नाही आणि जगाच्या पाठीवर आईसारखं परम दैवत नाही. अन्नदानासारखं पुण्य नाही. मग का हो एवढ्यान भागलं नाही का? आम्हाला ऋणातून मुक्त होता आलं का? आलं ना. अन्नदानानं ऋणातून मुक्त होता येते. पण दानाचे कितीतरी प्रकार आहेत, आपल्याला माहित आहे किती प्रकार आहे दानाचे, पण मुख्य प्रकार आहे 5. आता नेत्रदान आहे, रक्तदान आहे, नाही समजलं तर आता येईनच आपल्याकडे वरणगाव शहरात मतदान आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण या अन्नदानापेक्षा अजून एक सरस दान आहे की ज्यानं आईबापाच्या ऋणातून मुक्त होता येते आणि आईबापाचा उद्धार करता येतो. त्या दानाचं नाव आहे विद्यादान. हे विद्यादान, आणि हे विद्यादान संतांच्या दुकानात आहे. हरी घातला दुकान, दुकान घातला दुकान. देती आली यासी दान, देती आली यासी दान, दान. संत उदार उदार उदार, संत उदार उदार. ते दान विद्यादान संतांच्या दुकानात भेटते मायबाप. म्हणून आपल्या जवळ असणारे ब्राह्मण देवता आमचे तुषार दादा त्यांच्या माध्यमातून श्री हरिभक्त परायण आमचे नितीन भाऊ शंकरगिरी गोसावी आणि आमच्या दादाचं नाव विनोद भाऊ शंकरगिरी गोसावी यांच्यापर्यंत ही सेवा माझ्या वाटेला येण्याचं मुख्य कारण आहे. मला वाटतं आपल्या या गल्लीत, आपल्या परिसरात कीर्तन काही व्हायला दिसत नाही.
झालेलं आहे.
झालेलं आहे का?
सप्ताह पण बसलेला आहे इथं.
हा सप्ताह पुढे बसतो.
समोर आहे खांब्याचा सप्ताह, दोन सप्ते झाले.
असं का? पण इकडे आपल्याकडे नाही, इकडे बरोबर, काही हरकत नाही.
इकडे पहिल्यांदा.
विठाला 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 विठाला.
म्हणून ज्ञानदान सर्वदानात श्रेष्ठ दान. अन्नदानां परमनास्ती. अन्नदान आहे पण ते संपलं, सकाळी परत खावं लागेल. अन्न विद्यादान तसं नाही. अन्नदानाचा नाश होतो, विद्यादानाचा नाश कधी होत नाही, झाला नाही. बाकीचं दान, बाकीचं धन सांभाळावं लागते. विद्या नावाचं धन, विद्या नावाचं दान, त्याचं ओझं होत नाही, इन्कम टॅक्स लागत नाही, चोर चोरी करत नाही, भाऊबंद हिशे मागत नाही. हे विद्यादान हे संतांच्या दुकानात आहे. ज्यांनी संतांचं दास्यत्व केलं, ज्यांनी हनुमंतरायाचं दास्यत्व केलं, ते वैकुंठवासी श्री संत शंकरगिरी गोसावी यांच्या तेरावी निमित्त अभंग जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा 5 चरणाचा सेवेसाठी निवडला आहे. मी आपल्याच भूमीत राहतो, त्याच्यामुळे मला बाकीचा परिचय काही सांगण्याची गरज नाही. तेरावीच्या निमित्तानं हा अभंग नवीनच शोधलेला आहे. कारण का गावात मग कितीतरी कीर्तन झाले महाराज, आणि ह्या लोकांचे सगळे पाठ होईल आहे, मग काय सांगायचं. मग मला अभंग नवीन शोधून आणणं पडतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
आमचे श्री हरिभक्त परायण अरुण भाऊ महाराज, रमेश भाऊ महाराज, आमचे राजू भाऊ महाराज, गणेश भाऊ महाराज आणि दादानी, लहान दादानी अगोदरच सांगले की निलेश भाऊ येतील म्हणजे येतील, माझ्याकडे तरी येतील म्हणे, दुसऱ्याकडे येतील याची गॅरंटी नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सर्वांची उपस्थितीतून अभंग 5 चरणाचा आहे. अगदी वेळेपर्यंतच अभंग सोडवण्याचा प्रयत्न करेन. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं. तुम्हाला कीर्तन नाही आवडलं तरी चालेल, पण देवाला आणि शंकर बाबाच्या जीवाला आवडलं तरी चालेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ आपल्याला शंका घ्यायच्या अभंगात प्रवेश करण्याच्या अगोदर की अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. का हो, संतांना असं का म्हणावं लागलं बरं? का म्हणावं लागलं? ऐकतच नाही महाराज लोक. कीर्तनात किती बुवा सांगून गेले, आपल्या गावात किती कीर्तन होता या शहरात. प्रति पंढरपूर आहे हे शहर. मी आज किती वर्षाला पाहतो आहे हे भूमी, तरी लोकांना सांगणं पडते टाळ्या वाजवा. तरी लोक सांगतात त्या बुवानं लय सांगला आम्हाला, पण आम्ही पंजानं वाजवलीच नाही ना टाळी. मग आता नाही वाजवली तर कोरोनात वाजवली पडेगी. आपल्या शहरात कोरोना झालता तर ताटल्या वाजवा, टाळ्या वाजवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयताला घर पुसोनी. 100% अनुदान दिलंय देवानं आपल्याला, तरी संतांना म्हणावं लागते हो. संतांना मंदिराचं दास्यत्व करावं लागते. संतांना कीर्तन, पखवाज, गायन जगाच्या पुढं मांडावं लागते हो. आपल्या शहरात नाही तसं, पण तिकडे आमच्याकडे खेड्यात विनंती करणे पडते की अमुक अमुक महाराजांचं कीर्तन आहे रंगाटी गल्लीत हनुमंतरायाच्या मंदिराजवळ, तरी कृपा करून कीर्तनाला येण्याचे करावे. तरी लोक म्हणतात, ते त्याचं काम आहे म्हणायचं की कृपा करून येण्याचे करावे. येता नाही लोक. पण आमच्याकडे नुसती नवरा बायकोची भानगड होत्या घरात, त्याच्या दारी लोक माहीत नाही, दारी काय गलीत माहीत नाही. अखेरले ते बाई घरातून निघते आणि सगळ्या लोकांना पाहते, म्हणते काय तोंड पाहून राहिले, काही काम आहे की तुम्हाला, जा ना घरी. ता खाली मुंड्या घालता घरी. विठ्ठल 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 विठ्ठल. संतांचा हा स्वभाव आहे, आपणासी जे ठावे ते दुसऱ्याशी सांगावे, त्यांना संत म्हणतात. जे आपल्याकडे आहे ना ते दुसऱ्याला देणे हे ज्ञानदान आहे. बाकीचं दान दिल्यानं कमी होते, ज्ञानदान दिल्यानं देणाराचं डबल होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जीव देवाकडे वळतच नाही, हा स्वभाव आहे जीवाचा. तुकोबाराय म्हणतात, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. आयता आला हो, आला नाही का? आईच्या पोटात पहिल्या दिवसापासून आला. काऊन? जीव आहे ना, आईच्या पोटात देवाचं स्मरण करतो म्हणतात, शास्त्र सांगते. जीव आईच्या उदरात सोहम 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 म्हणजे देवाले हाका मारतो जीव. पण 9 महिने 9 दिवस झाले, जीव जन्माले आला की आपल्याला मालूम आहे सगळ्यांना कसं रडतो तो जीव, कोहोम कोहोम. तुम्हाला काय वाटते आपण आताचीच लबाड आहे? आपण जन्मजात लबाड आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ओ सोहम म्हणणारा हा जीव मायेचा वारा लागता बरोबर कोहम म्हणतो, देवाला सांगतो मी, देवा मी कुठं म्हटलं असं, मी नाही हाका मारलं तू. देव घ्या कोणी देव घ्या, आयता आला गर्भसोनी. तुम्ही ना स्मरण केलं हो आईच्या गर्भात, म्हणून माझा देव आला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संत जीवाला जाग करत असता, हा स्वभाव आहे संतांचा. शांती ब्रह्म पैठणचे एकनाथ महाराज भागवतात आपल्याला पुरावा देतात. दयार्णवे द्रवली दृष्टी, तन मन धन वेचुनी गाठी, अनाथावरी करुणा मोठी, उद्धरी संकटी दिनाचे. हा संतांचा स्वभाव आहे. जैसा कडवडा निज स्वार्था, त्याहुनी अनिक अधिक भूता, तिये नाव परम कारुणिकता, जाण तत्वता उद्धवा.
समजलं असेल तुम्हाला. हा संतांचा स्वभाव आहे महाराज. म्हणून संत तुकोबाराय म्हणतात, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. आपल्याला सगळ्या प्रकारचे संत लोक आपल्याला जागे करतात ना, आपण पाहत नाही का? अरे उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या, धन दारा पुत्र जन, बंधू सोयरे त्रिगुणा.
पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा,
आपण जपेल आहे का मग? संत आपल्याला म्हणतात, उठा जागे व्हा रे आता. आई लेकराले जसं समजवते ना, तेच ते सुद्धा समजवतात. कर जोडूनी विनवितो तुम्हा, कर जोडूनी विनवितो तुम्हा, नका करू संसार श्रमा, नका करू संसार श्रमा, नका गुंतू विषय कामा, नका गुंतू विषय कामा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, अरे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हात जोडून हो, कर जोडून. आई कसं बाळाला शिव्या बी घालते, नाही खाल्लं नाही चांगलं वागता आलं तर शिव्या बी घातल्या.
काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी,
काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी.
हरी न ये मुखाशी अरे मुढा, हरी न ये मुखाशी अरे मुढा, हरी मुखी दाता अर्पणी.
आपल्या आई लोक गेले नाथ बाबा.
काय माय गेली होती भूतापाशी, हरी न ये मुखासी अरे मुढा.
ए मूर्ख जीवा, अरे आयता आला रे, आयता आला घर पुसोनी, आयता आला आयता. बर, कोणी असं म्हटलं का? असा काही पुरावा आहे का? असा दाखला आहे का? त्याचं उत्तर तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
देव घ्या कोणी, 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 देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी, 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 देव घ्या कोणी.